खऱ्या अर्थाने जर आपण आर्यमान आणि 108 बद्दल बोलायचं झालं तर बघा, आर्यमानचा विषय असा आहे, आर्यमान ही व्हरायटी पळणारी आहे आणि आर्यमानला वारंवार दाबावं लागतं, फुटवा काढण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. परंतु 108 मध्ये हे नॅचरली त्या व्हरायटीचं कॅरेक्टर आहे की ती स्वतः जेव्हा त्याच्या वाढीच्या अवस्थेत असते ती फक्त काडीसारखी पळत नाही, तर सोबत ही व्हरायटी एकतर फुटवा घेऊन येतेच येते, घेर पण चांगलं करते. व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसमोर खरी परिस्थिती काय आहे 108ची हे मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे मित्रांनो. या व्हरायटीचे चांगले गुण सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे आणि वाईट गुण सुद्धा मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट सिंजेंटा कंपनीची जी काही नवीन व्हरायटी आहे 108 याचा हा प्लॉट आहे आणि आज रोजी या प्लॉटला कंप्लीट 45 दिवस झालेले आहे मित्रांनो. आता या ठिकाणी सेटिंग चांगली झालेली आहे, वातावरण खराब असताना सुद्धा सेटिंग चांगली झालेली आहेच असं म्हणता येईल. हे बघा, ही चांगली सेटिंग होत आहे आणि या पद्धतीने सध्या तरी सेटिंग दिसून येत आहे, परंतु काही ठिकाणी गळ पण होत आहे, काही ठिकाणी झांतोचा अटॅक पण दिसून येतो आहे. वातावरण फार खराब असताना सुद्धा सध्या तरी चांगलं परफॉर्मन्स देत आहे असं आपण या व्हरायटीला या ठिकाणी म्हणू शकतो आज रोजी मित्रांनो. पण खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्येच कळेल आपल्याला की खरं वैशिष्ट्य, खरं गुणधर्म हे गर्भधारणा झाल्यानंतर म्हणजे पहिल्या खुड्यापासून आपल्याला म्हणता येईल की कशा पद्धतीने परफॉर्मन्स देत आहे. कंपनीच्या मते झांतो दिसत नाही, परंतु मला काही ठिकाणी झांतो दिसतो आहे. परंतु या एका गोष्टीवरून मला कंपनीच्या व्हरायटीला नाव ठेवायचं नाही, कारण हे जे वातावरण आहे हे खूप खराब वातावरण आहे आणि एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा ही व्हरायटी तग धरून आहे. त्यामुळे या व्हरायटीला मला क्रेडिट द्यावंच लागेल मित्रांनो. या ठिकाणी झांतो जे म्हणतोय आपण, तर हे बघा या पद्धतीने तुम्हाला झांतो दिसून येतोय आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि फळावरती सुद्धा, देठावरती सुद्धा या ठिकाणी झांतो काही प्रमाणात सध्या तरी दिसतोय मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे या व्हरायटीचे जे काही पानं आहेत मित्रांनो ते फार असं म्हणता येईल की थिकनेस आहे, पातळ आहे, या पानाला जाडी रुंदी नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने पुढे येणाऱ्या काळामध्ये कसं परफॉर्मन्स करणार आहे ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे मित्रांनो. हा जो काही प्लॉट आहे या प्लॉटमध्ये जे काही शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे ते 1.5 बाय 3 वरती केलेली आहे मित्रांनो, जे की मला वाटते की या व्हरायटीला ती कम्फर्टेबल नाही, कारण हा प्लॉट तुम्ही जर बघितला तर पूर्ण दाटण झालेली आहे मित्रांनो. त्यामुळे मला असं वाटतं की 1.5 पेक्षा यांनी जर लागवड 2 वरती केली असती तर कदाचित अजून चांगला प्लॉट डेव्हलप झाला. आणि तुम्ही सुद्धा हा प्लॉट बघू शकता आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे मित्रांनो. सध्या तरी आपण जर बघितलं तर पूर्ण प्लॉट एकदम तेजीत आहे. या ठिकाणी गर्भधारणा असेल, फुलधारणा असेल, फळधारणा असेल, चांगल्या पद्धतीने होताना दिसत आहे. आता एवढा मोठा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये काही झाड मला असे दिसून येत आहेत ज्यावरती झांतो पण आहे, फुलाची गळ पण झालेली आहे, परंतु व्हरायटीला दोष देऊन चालणार नाही, कारण वातावरण जे आहे त्या मापात नाही आहे. असं म्हणता येईल की सातत्याने पाऊस असल्यामुळे या ठिकाणी झांतो वाढण्याची शक्यता आहेच. त्यावरती जर प्रॉपर आपण मॅनेजमेंट केलं तर खरंच त्याचा आपल्याला फायदा होईल. परंतु एक दोन झाड जर आपण सोडले तर खरंच हा प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. याचा पाला किती टिकणार आहे समोर हे खऱ्या अर्थाने आपल्याला गर्भधारणा घडल्यानंतर जवळपास 60 दिवसाचा प्लॉट जेव्हा होईल त्यावेळेस आपल्याला कळेल की खऱ्या अर्थाने ही कोणत्या रोगाला बळी पडणार आहे. कारण थोडक्यात असं वाटतं की पानं खूप पातळ असल्यामुळे, पानाची जाडी कमी असल्यामुळे, पानाची रुंदी कमी असल्यामुळे पत्ती कशी टिकणार आहे आणि त्याचा परफॉर्मन्स पुढे चालून कसं राहणार आहे हे पाहणं खऱ्या अर्थाने मला विशेष वाटणार आहे मित्रांनो. या व्हरायटीचा गुणधर्म असा आहे की या व्हरायटीला हाईट नाही मित्रांनो, जवळपास 4 ते 5 फूट एवढंच हाईट आहे असं कंपनी म्हणते आहे. झांतो सारख्या रोगाला बळी न पडणारी ही व्हरायटी आहे असं कंपनी म्हणते, परंतु या ठिकाणी काही झाडावरती मला झांतो दिसायला लागलेला आहे आणि आज हा 45 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. परंतु मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की अशा वातावरणामध्ये फक्त 108च काय तर कोणतीही व्हरायटी जरी असली असती तरी कदाचित झांतो आलंच असतं, गेरवा आलंच असतं, करपा आलंच असतं. 1 एकरचा प्लॉट आहे, त्यामध्ये 5-10 झाड म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही, परंतु दिसतायत, मान्य करायलाच पाहिजे. तर त्यामुळे आणि एकतर हे दाटण झाल्यामुळे सुद्धा पाऊस वारंवार सातत्याने चालतो आहे आणि याला या ठिकाणी हवा जी आहे ती खेळती न मिळत असल्यामुळे लवकर हे पानं जे आहे ना ते सुकत नाही. आणि जर तुमचे पानं जर सुकले नाहीत, सातत्याने जर पाण्यात पावसात भिजत राहिलेत, पाणी पकडून राहिलेत तर नक्कीच रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी वाढणार आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की थोडं डिस्टन्स पाहिजे आहे. 2 बाय 4 हे अंतर या व्हरायटीसाठी मला चांगलं वाटतो, कारण घेर आहे, फुटवा आहे, त्यामुळेच या ठिकाणी खेळती हवा पाहिजे आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की याच्या पानाची जी काही जाडी आहे ती खूप कमी आहे, थिकनेस आहे थोडक्यात, रुंदी पण नाही आणि जो रफनेस पाहिजे तो रफनेस नाही आहे मित्रांनो. त्यामुळे रुंद, जाडी आणि लांबी अशा पद्धतीने पानाची कुठल्याच पद्धतीने आपल्याला गुणधर्म आढळून येत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने जेव्हा आपण पहिला तोडा करणार आहे त्यानंतर जे काही परफॉर्मन्स ही व्हरायटी करणार आहे तर त्यावरती सगळं अवलंबून राहणार आहे की ही व्हरायटी खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने परफॉर्मन्स देणार आहे. कारण मित्रांनो कोणतंही पीक हे जे आहे अन्नद्रव्य त्याच्या पानामध्ये साठवण करून ठेवते आणि जसं जसं त्याला लागते त्या पद्धतीने ते घेत राहते मित्रांनो. परंतु या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो आहे की याच्या पानामध्ये रफनेस, रग नाही किंवा हरितद्रव्याचं प्रमाण नाही. त्यामुळे जेव्हा खऱ्या अर्थाने फळधारणा झाल्यानंतर फुगवणीची अवस्था येणार आहे, त्या काळामध्ये ही व्हरायटी कसं परफॉर्मन्स देणार आहे त्याच्यावरती याचा सक्सेस टिकून राहणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.